गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता उठलो आहे, अजून आंघोळ करायची की आज पाणी नाही आहे ना, त्यामुळं अजून आंघोळ नाही झाली आमची. आणि आज वायफाय नाही आहे वरून. आजचा पूर्ण दिवस बोरिंग. मग चिव सॅड झाली आहे.
मी शाळेत जाणार होती, नाही गेली मी. आज माझा बोर दिन जाणार आहे काकी, आज काहीच नाही करणार काम.
आज वायफाय बी नाही आहे वरून.
गाणं ऐकाय मज्जा येते कामं करता.
मग मी गाणी लावून बी नाही देते.
कुणाला हे सगळं गाणं ऐकताना कामं करायला सांग कमेंटमध्ये.
लय आवडतं मला तर बाबा. कामं करून घेऊया पटापटा. मग दुपारी मला बाहेर जायचं आहे का की मला फोटो काढायचे जाऊन. मला बॅनरमध्ये देवासाठी ते पूजाचं सामान बी आणायचं आहे, फुलं वगैरे, तुळस सगळं आणायचं आहे, ते बी आणणार आहे आम्ही. शिरू उठलाय. शिरू, इकडं बघ.
इथं बघ ना मला लाथ
Good morning, good morning Shiru. त्याला जरा सोडलाय, आता झोपत नाही उठलाय. हा तरी मस्ती लय अंगात त्याच्या.
तुमची बी कुत्रा असे आवाज काढतात का सांगा आम्हाला. आमचं कुत्रं लय वेगळंच आहे. लहानपणी एक नाही जाऊ त्याला पहिल्यांदा आणला होता.
हा, तेव्हा ना त्याला चालायला बी नव्हतं येत.
आणि झोपताना काय तरी बाळासारखं नाही का ते आवाज काढायचा करायचं, आता नाही का तसं.
लहानपणी तो माझ्या संग झोपायचा, आता त्याला आता नाही झोपत.
आता नाही झोपत.
आता तो झोपायचा आहे त्याचं नाही, मस्ती करून करून कंटाळत नाही तो.
तो मग
शिरू.
तो बिझी इंसान, त्याला चावायचं चावते नाही.
मी पूजा करते श्री स्वामी महाराजांची, अभिषेक.
तर बघा, आता पूजा बिजा झाली आहे, अभिषेक वगैरे केला, तारक मंत्र झालं, जपमाळ झाला. तर म्हणलं दीदीला म्हणवायचं खायला, भूक लागते. अचानक पोटात नसल्यावर काय वाटतंय, त्यामुळं आज सकाळपासून तब्येत खराब झालेली. त्याच्याकडे आणलं की चिवीला करायचा अभ्यास, मोबाईल मागते सारखा. इकडे बघ, माझीच बॅन बरं झालं ध्यानात आलं.
दे ना.
काय पाहिजे? चाललंय कुठं चाललंय जीव?
फालुदा नाही.
फालुदा खायला. आणि पप्पांना मटणाचे भजी. चला, खायला आलोय.
फालुदा घेतलाय. आता द्राक्ष घ्यायला आलोय, काळे द्राक्ष घ्यायचे मम्मीला. पाव किलो 40चे. अजून पप्पांना मटणाचे भजी घ्यायच्यात, तिथं आहे, तिथं जाऊन घ्यायचं. कबाब पाव घेतलाय आणि द्राक्ष घेतला आम्हाला दोघींना. चाललोय आता.
चला घरी.
हे सगळं घेतलंय, आता चला घरी.
मज्जा आली आज फालुदा.
आता चिवच्या मागं कुत्रं लागलेलं एक आणि चिवला बघून माझ्या मागं लागलं तो. काय नाही, तिथल्या दादानी हाक लावलं त्याला, मग गेला तो. आलोय आता, मम्मी आरती करते या. आता आरती मम्मी घेणार आहे आणि मम्मीच बोलणार आहे. मी आता कालवण बनवलंय आणि भेंडी फ्राय आणि भाकर.
आधीच जायचं
काय ते फाटलं ते सगळं नुसतं.
सर साईडला नीट बस, तिकडे सरकून बस.